CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर खापा बाजार समितीतील होत असलेल्या गाय बैल विक्रीमध्ये बाजार चिठ्ठीबाबत घोड उघडकीस. नागपूर जिल्ह्यातील सावनेर खापा बाजार समितीमार्फत दर आठवड्यात रविवारला भरत असलेल्या बैल बाजार येथे शेतकऱ्यांची कोणतेही पुरावे न घेता कसाई व्यक्ती इतर व्यक्तीच्या नावाने बाजार चिठ्ठी परवाने बनवून बैलांची खरेदारी करत असतात. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मंगेश गमे, उपसंपादक, सिटी इंडिया न्यूज, नागपूर ग्रामीण. आपण आलेलो आहोत सावनेर येथील खापा ह्या ग- गावामध्ये. इथे अ, बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरत असतो दर रविवारला. अ, काल रात्रीच्या वेळेस धापेवाडा आणि मोहपा रोडवरती अ, खापामधून खरेदी झालेले गोवंश हे इतर चिठ्ठ्याच्या नावाने गेलेले होते. त्यांनी आम काही बजरंग दलच्या मुलांना आम्हाला त्यांनी चिठ्ठ्या वगैरे दाखवल्या. तर आम्ही येथील जे बाबू आहे आमचे सोनटक्के साहेब, तुमचं आपलं नाव काय?
नारायण सोनटक्के.
जी?
नारायण सोनटक्के.
नारायणजी सोनटक्के. आपण कोणत्या पदवीधर इथे?
मी चपराशी.
चपराशी. इथे चिठ्ठ्या कोण बनवतात?
शेळके बाबा.
कोण बनवतात?
अरे आपला असा शेळकी, शेळकी म्हणतो ना, चोरे.
चोरेजी.
अनिल चोरे.
तर मला सांगा, आपण इथे जे जनावरांची देवाणघेवाण होतात, गोवंशाची म्हणा, गाईची म्हणा, तर हिच्यामध्ये काय काय, अ, जसं आता मला खरेदी करायची आहे किंवा एखाद्या कास्तकाराला एखाद्या कास्तकाराकडून आपल्याला गोवंश घ्यायचा आहे, तर त्याच्यामध्ये काही हे असेल ना डॉक्युमेंटली किंवा कागदपत्र?
त्यापासून आधार कार्ड घ्यायचं.
हां.
आधार कार्ड घेऊन त्याचं नोंद करायची त्याच्यावर चिठ्ठीवरती आणि घेणाऱ्याचं पण घ्यायचं.
हं. हं. घेणार आहे.
हो.
आधार कार्ड दोघांची अनिवार्य.
दोघाचे दोघाचे अनिवार्य आहे.
तर आपल्याला काल जे काही झालेले असेल देवाणघेवाण, त्याचे आपल्याला भेटेल का पाहायला?
तिथं आम्ही हे लावलेलं आहे, पॉम्पलेट लावलेलं आहे, म्हणजे बोर्ड लावलेला आहे का डॉक्टर उपलब्ध नसल्याकारणानं आम्ही टॅगिंग करू शकत नाही,
हं. हं. हं.
तुम्ही जवळच्या दवाखान्यातून टॅगिंग करून आणा.
हं.
तिथं बोर्ड आम्ही स्पष्ट लावलेलं आहे.
तर टॅगिंग करतात का मग?
टॅगिंग डॉक्टर उपलब्ध नाही आहे म्हणून जवळच्या दवाखान्यातून टॅगिंग करून आणा. पण ते
डॉक्टर किती दिवस झाले उपलब्ध नाही?
दो दोन हप्ते झाले आता.
दोन हप्ते. याच्या पहिले उपलब्ध राहत होते का? याच्या पहिले सगळं काही प्रोसेस आहे का आपल्याकडे?
आहे ना ते
आहे ना आपल्याकडे. यांचं म्हणणं आहे की अं, जो जनावरांचा देवाणघेवाणचा जो व्यवहार असतो तिच्यामध्ये विकणारा आणि घेणारा दोन्हीही व्यक्तींचे आधार कार्ड आणि जो जनावर खरेदी केला जातो, एकतर त्या जनावराला आधी जर कोणतं टॅग पशुवैद्यकीय लागलेले असतील ते किंवा घेताना नव्याने तरी आता नव्याने लावता येते ना त्याला टॅग टॅग पण आपण जे पण जनावर आपण बघत आहोत एकाही जनावराला टॅग लागलेले रस नसते आणि एकाचेही इथे आधार कार्ड जमा नसाची माहिती तरी माझ्याप्रमाणे आहे. पण आता पाहू, आता चोरे साहेब आहे आमचे ते नागपूर सावनेरला बसून आहे, तर आपण सावनेरला चोरे साहेबांना मिळायला जाऊ पंचायत समितीमध्ये, बाजार समिती सॉरी सावनेरला बाजार समितीमध्ये आपण चोरे साहेबांना भेटायला जाऊ.
सावनेर बाजार.
जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मंगेश गमे, उपसंपादक, CT India News, नागपूर ग्रामीण. आपण आलेलो आहोत सावनेर इथे बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती, रविभाऊ चिखले म्हणजे सावनेरचे सभापती. आपलं नाव काय सर?
रवींद्र मनोहरराव चिखले, सभापती, बाजार समिती.
आम्हाला काल एक विषय आढळून आला, आपला खापा जो बाजार आहे बैल बाजार, दर रविवारला तिथून शेकडो प्रमाणामध्ये जनावरांची खरेदी विक्री होतात, पण तिथे जे तुमची बाजार चिठ्ठी बनली जाते तिथे ना आधार कार्ड पाहिलं जात ना खरंच तो व्यक्ती विक्रेता आहे की खरंच तो घे घेणेवाला व्यक्ती व्यक्ती आहे न पाहता बाजार चिठ्ठी एक ॲव्हरेज प्रमाण बनलेलं आहे जनावराचा. फक्त दहा हजार म्हणजे जो कसाबाचा माल राहतो तो ॲव्हरेज प्रमाणामध्ये फक्त दहा हजार रुपये त्याची किंमत आम्हाला काल आढळली आहे, जास्तीत जास्त प्रमाण. याच्यावर आपले मत काय?
असा जर प्रकार जर बाजार समितीच्या प्रिमायसेसमध्ये होत असेल तर नक्की त्या जो कधी काही कर्मचारी असेल, आपले काही दस्तावेजी काही आपले पुरावे असेल ते बाजार समितीला आपण सादर करावे. नक्की आम्ही अशा कर्मचाऱ्यावर शंभर टक्के कारवाई करू आणि आपण दिलेल्या सूचनामध्ये काही जर अंतो तंतोतंत करून नियमावली काही चांगली बनवता येईल का, किंवा येणारा जनावर जे आहे तो जो जनावर घेऊन येत आहे त्याचं ओरिजिनल आधार कार्ड घेऊन आधार कार्डवर त्याची फोटो, त्याची शहानिशा, तो गावाचा कुठल्या गावाचा आहे म्हणून ते त्या एकाला प्रमाणपत्र, असे काही बरेचसे नियम आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व कास्तकारांना, शेतकऱ्यांना आणि तालुक्यातल्या बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात असलेल्या सर्व नागरिकांना आम्ही ह्या चॅनलच्या मार्फत आम्ही आमच्या दृष्टिकोनातून आपण आमची सूचना आम्ही त्यांच्यासमोर मांडत आहोत.
साहेब, मला एक असं वाटतं का तिथे तुम्ही कॅमेरे बसवायला पाहिजे. जिथे तुम्ही बाजार चिठ्ठीचा तुमचा जो तिथे ऑफिस आहे तिथे जर कॅमेरा असला तर खरंच त्या चिठ्ठी करता तोच विक्रेता शेतकरी म्हणा किंवा घेणारा शेतकरी येते का हे पाहण्यात आपल्याला योग्य जाईल.
बिलकुल आपण दिलेली सूचना योग्य आहे. आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी नक्की चार पाच कॅमेरे आम्ही त्या ठिकाणी फिट करू, गेटवर लावू किंवा कुठल्याही प्रकारचं कसाही लोक जर त्या ठिकाणी येत असेल त्याच्यावर कसा आळा घालता येईल. कुठंतरी आम्ही सुद्धा संचालक मंडळ रविवारच्या दिवशी आमचा बाजार असतो तर आम मी किंवा आमचा सर्व संचालक मंडळ, कर्मचारी, आम्ही सर्व टीम त्या ठिकाणी अवगत राहून असा कुणी जर का काळा कारभार करत असेल नक्की त्याचा भांडाफोड करू आणि दोषी व्यक्तीवर आम्ही नक्की कारवाई करू.
आणि तिथे आम्ही पाहिलं का जनावरांची खरेदी विक्री होत असताना सुद्धा टॅग लावले का नाही जात बा?
डॉक्टरांचा विषय आहे, जोगडेकर म्हणून इथं डॉक्टर आहे. आम्ही बरेचदा पंचायत समितीला आणि पशु विभागाला आम्ही त्यांच्याबद्दल प पत्रही दिलं की बुवा आम्हाला आमचं प आणि एस डी ओला दिलं, कलेक्टरलाही आम्ही त्या ठिकाणी दिलं की बुवा असा एक डॉक्टर आहे की आम्ही वारंवार त्यांना पत्र देतो पण ते टॅगिंगसाठी त्या ठिकाणी येत नाही. जनावर तपासणीसाठी त्या ठिकाणी आले पाहिजे, जनावर चांगले आहे की नाही त्याची तपासणी व्हायला पाहिजे, आरोग्य कसं आहे जनावराचं त्याच्याबद्दल शहानिशा करायला पाहिजे, पण ते स्टाफ कमी आहे हे कारण सांगून त्या ठिकाणी येत नाही. त्या संबंधित आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एस डी ओच्या मार्फत आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्या संबंधित अजून काही आम्हाला पत्रव्यवहार करता येईल का, आज अजून पुन्हा मेल वगैरे पाठवून लवकरात लवकर त्याही दिशेने आम्ही काम करणार आहोत की ज्या जनावराची शहानिशा डॉक्टरच्या वेटरनरी डॉक्टरच्या होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विक्री होऊ नये असाही सुद्धा आम्ही आदेश या ठिकाणी काढणार आहोत.
आणि साहेब, आता हे तर तुम्ही आता नंतर सुधारणा करणार, पण आता जे आतापर्यंत जे काही प्रमाणात आम्हाला दोषी आढळले, जे बाजार चिठ्ठी जेव्हा बिन आधार कार्डनी आणि बिन डॉक्युमेंटनी जे बाजार चिठ्ठी केलेली आहे त्याच्यावर काही कारवाई करणार का तुम्ही?
मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की आम्ही कोणाही दोषी व्यक्तीला पाठीशी घालणार नाही. शंभर टक्के जो कोणी ह्या यंत्रणेमध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर शंभर टक्के बाजार समिती कारवाई करेल आणि जी कारवाई आम्ही आपल्या चॅनलच्या मार्फत प्रसिद्धीसुद्धा करू.
चला, रविभाऊ चिखले यांनी सांगितलेले आहे की आपण झालेल्या घटनेवर कारवाई करू आणि येणाऱ्या दिवसात आपण बाजार समितीकडून बैल बाजारमध्ये सुधारणा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.